हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी.
गोड पाणी बनवण्यासाठी आम्ही पाण्यात गूळ टाकलेला आहे. आपल्याला थोडं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे गोड पाण्यामध्ये मिक्स करण्यासाठी आणि थोडा खायचा कलर. आपण त्या गव्हाच्या पिठामध्ये आंबट पाणी मिक्स करतोय. प्रकारे मिक्स करून घ्यायचा आणि त्यात खायचा कलर टाकायचा. हे पाणी आता आपण मिक्स करून घेणार आहोत, त्यामुळे यात एक थिकनेस येईल. हे पहा, आपण टाकलेला आहे खायचा कलर. आता याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. पाहू शकताय तुम्ही, आपलं गोड पाणी आता तयार आहे. गोड पाणी आता तयार आहे. आता आपण तिखट पाणी बनवायला घेणार आहोत. तिखट पाणी बनवण्यासाठी लागणारी सामग्री हिरवी मिर्च, कोथिंबीर, मीठ, लसण आणि अद्रक आणि त्यासोबत आपण चिंच भिजू घातलेली आहे. सर्व सामान आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. जे चिंच आपण भिजू घातली होती आता त्याचं आपण पाणी बनवून घेतलेलं आहे. त्या पाण्यात आता आपण काळं मीठ टाकणार आहोत. ते पेस्ट आता आपण तिखट पाण्यात मिक्स करतोय आणि थोडासा पाणीपुरी मसाला टाकून घ्यायचा. रगडा बनवण्यासाठी आता आपण बटाटे शिजवाय ठेवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेले आहेत पाच सहा बटाटे. पाणीपुरीसाठी आता आपण बारीक बारीक कांदा कट करून घेऊया. चिरलेल्या कांद्यात आपण बारीक करून कोथिंबीर टाकलेली आहे. बटाटे आता आपले शिजलेले आहेत. बटाटा बारीक करून घेतलेला आहे. त्यात आपण हळद, मीठ, आमचूर पावडर, थोडासा कांदा आणि कोथिंबीर. आता आपली पाणीपुरी तयार आहे.